ठाकरेंचा आज जन्मदिवस आहे, जन्मशताब्दी सुरू होते. काय तुमच्या भावना आहेत नक्की?
आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि त्यासाठी मी त्यांना श्रद्धांजली वाहतोय. आणि आदरणीय बाळासाहेब हे आमचे आदर होते, यांचा आदर आमच्या मनामध्ये आहे. मी मुंब्रा शहर प्रमुख होतो 7 ते 8 वर्ष, तेव्हा मी त्यांना जवळून पाहिलं आहे की किती ते समाजकार्य करतात. त्यांनी कधीच पदाचा वापर केलेला नाही, पद घेतलेलं नाही. परंतु आज बाळासाहेबांच्या पोरांनी जर आपल्या पोरांना पद दिले तर लोकांना झोंबतोय ते, पण ह्या ज्याला झोंबतोय ते काय करतात? आपल्या पोराला आमदार, भावाला जिल्हा परिषद सदस्य, उद्या नातवाला पण ते पंचायत समिती सदस्य बनवतील इथं. पण त्यांनी ह्याच्यापासून आधी एक आपला मेसेज काय जातोय की जर तुम्ही तेच करता मग बाळासाहेबांच्या पोरावर टीका का करता, हे पण तुम्हाला समजायला पाहिजे ना. तुम्ही तुमच्या सर्व परिवारवाद घेऊन चाललेले आहेत. तुमच्या भावाला पण पद पाहिजे, तुमच्या मुलाला पद पाहिजे, तुमच्या सुनेला पद पाहिजे, तुमच्या नातवाला पद पाहिजे. मग तुम्ही लोकांवर टीका, बाळासाहेबांच्या पोरावर टीका का करता? ही जी टीका आहे ती बाळासाहेबांना श्रद्धांजली नाही आहे. बाळासाहेबांची जी रूह आहे ना वरती तडपत असेल तुमच्या बोलल्यावर, तुम्ही बाळासाहेबाला दुखवता. आणि आठवण ठेवा, या जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आठवण ठेवा की हे बाळासाहेबाला दुखवतात, त्याचा उत्तर त्यांना दुखवून द्या, तुम्ही त्यांच्या जवळ जाऊन देऊ नको, हे मी शिवसैनिकाशी नम्र विनंती करतोय. आणि ह्या जिल्ह्यातल्या लोकांची विनंती आहे की अशा लोकांचा पराभव करा, हीच बाळासाहेबाला खरी श्रद्धांजली दिली जाईल आणि हीच बाळासाहेबांची खरी श्रद्धांजली आहे. ह्या लोकांचा पराभव अतिशय गरजेचा आहे, ही नोंद सर्व शिवसैनिकांनी घ्यावी.